Jayshree आणि घेभरारी या चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि ते ज्येष्ठा गौरी बसलेली होती आणि विसर्जनची वेळ जवळच आली होती आणि विसर्जनचा प्रोग्राम होता, तर त्यासाठी घरामध्ये सर्व महिला बोलून आणल्या होत्या. आणि इथे हळदी कुंकवासाठी इथे एकमेकीला हळदी कुंकू लावत आहे आणि त्यानंतर आरती वगैरे घेणार आहे. आणि ज्येष्ठा गौरी विसर्जनचे काय प्रोसिजर असते ती प्रोसिजर झाल्यावर आणि ज्येष्ठा गौरी विसर्जन करणार आहे.
देवीला नैवेद्य वगैरे दाखवून देवीसोबत शिदोरी दिली जाते.
आणि नंतर मग आरती करून देवीचं विसर्जन केलं जातं. तर सर्व महिला देवीला हळद कुंकू लावत आहे. आमची ताई म्हणजे चुलती खूप छान देवीची सजावट करते. देवीला सर्व लागणारे पदार्थ वगैरे छान छान मस्त वस्तू वगैरे देवीच्या संसाराचं सर्व देवीला दिलं जातं. आणि जेव्हा देवीची पाठवणी होते तेव्हा शिदोरी पण दिली जाते. आणि हे आहे माझ्या आईचं घर, म्हणजे आईच्या इकडं आलेली आहे आता. आणि मस्त भावाने गणपती बसवला होता. आणि हा आमचा लालू आहे जो खूपच फेमस मांजर आहे. आणि गणपती बाप्पा विराजमान झालेले होते आणि विसर्जन करायचं होतं. आणि माझी आई आहे आणि मी आहे, ही पाहू शकताय. माझा भाऊ व्हिडिओ काढतो म्हणून थोडं मी हसते. आणि पाहू शकताय इकडे बाहेर विसर्जन करण्यासाठी गणपती बाप्पांना बाहेर ठेवलेलं आहे. आता इथूनच बाहेर विसर्जन करायला जातील. तर चला, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा जाताना आपले सारे विघ्न घेऊन जातात, म्हणूनच गणपती बाप्पाला विघ्नहर्ता बोलले जातं. आणि हा आहे लालू, जो हल्ली खूपच व्हायरल झालेला आहे. माझा अजून एक चॅनेल आहे लाडक्या प्राण्यांची करामती, तर त्यामध्ये तुम्ही ह्या लालूला पाहू शकताय करामत करताना. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी आपली काळजी घ्या.